मागील भागात आपण future कॉन्ट्रॅक्टबाबत सर्व माहिती समजून घेतली. आता येथे झिरोधा काईट ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये ती सर्व माहिती बघूया. वॉचलिस्टमध्ये कुठलाही future कॉन्ट्रॅक्ट ॲड करताना आपणास त्यापुढे एफ यू टी असे जोडावे लागते. जर आपणास निफ्टीचा future कॉन्ट्रॅक्ट ॲड करायचा असेल तर निफ्टी त्यापुढे एफ यू टी असे सर्च केले की आपणासमोर त्या संबंधित सर्व कॉन्ट्रॅक्ट येतात. येथे आपणासमोर निफ्टी फ्युचरचे सप्टेंबर, ऑक्टोबर व नोव्हेंबर असे तीन कॉन्ट्रॅक्ट ट्रेडिंगसाठी उपलब्ध आहेत. यातील आपण सप्टेंबरचा ॲड करूया. तसेच सेन्सेक्स future कॉन्ट्रॅक्ट ॲड करताना Sensex F U T search करून सप्टेंबरचा ॲड करूया. आता निफ्टीच्या future कॉन्ट्रॅक्टमध्ये गेल्यास आपण मार्केट डेप्थ बघू शकतो. खाली आपणास या कॉन्ट्रॅक्टची एक्सपायरी डेट दिसेल तीस नऊ दोन हजार पंचवीस आणि त्या दिवशी वार आहे मंगळवार, कारण निफ्टी future कॉन्ट्रॅक्टची एक्सपायरी डेट ही शेवटचा मंगळवार असते. आता हा कॉन्ट्रॅक्ट बाय करायला गेलो की क्वांटिटी पंच्याहत्तर आपोआप येते, कारण Nifty future contract lot size fix असते पंच्याहत्तर. यामध्ये एन ई सी मार्केटच्या परिस्थितीनुसार बदल करू शकते, परंतु सध्या लॉट साईज आहे पंच्याहत्तर. पंच्याहत्तर क्वांटिटी आणि निफ्टीची करंट मार्केट प्राईस चोवीस आठशे साठ प्रमाणे एकूण अमाऊंट होते अठरा लाख चौसष्ट हजार पाचशे. परंतु येथे बाय करताना एवढी किंमत मोजायची गरज नाही, कारण आपण बघितलं future कॉन्ट्रॅक्टमध्ये फक्त इनिशियल मार्जिन मोजायची असते आणि ते म्हणजे दोन लाख अकरा हजार एकशे सव्वीस. या इनिशियल मार्जिनने हा लॉट आपण बाय किंवा शॉर्ट सेल करू शकतो. ही झाली निफ्टी फ्युचरची माहिती. सेन्सेक्स future लॉट हा वीस क्वांटिटीचा असतो व त्याचे इनिशियल मार्जिन एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे याप्रमाणे. एक्सपायरी आहे पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस गुरुवार. सेन्सेक्स फ्युचरची एक्सपायरी महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी असते. हे झाले इंडेक्स future लॉट. आता कंपनीच्या स्टॉकचा future कॉन्ट्रॅक्ट बघूया. उदा Bajaj auto F U T search केले की आला बजाज ऑटोचा future कॉन्ट्रॅक्ट. याचा लॉट साईज आपण बघू शकतो पंच्याहत्तर आहे. Reliance F U T search केले की आला रिलायन्सचा future कॉन्ट्रॅक्ट. रिलायन्सचा future लॉट आहे पाचशे. तर ही झाली फ्युचरबाबत माहिती. आता पुढे ऑप्शन काय ते समजून घेऊया.